विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाला सोड चिठ्ठी देत सुरेश बनकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला होता आणि अब्दुल सत्तार यांच्या विरोधात सिल्लोड मतदारसंघातून निवडणूक लढवलेली होती. बनकर यांचा पराभव झाला. निवडणुकीनंतर आता पुन्हा त्यांची घरवापसी झाली असून ठाकरेंना जय महाराष्ट्र करत सुरेश बनकर यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय.
महाविकास आघाडीकडून निवडणूक लढत होतो. अवघ्या हजार ते बाराशे मतांना माझा पराभव झाला. आणि अब्दुल सत्तारनी, अब्दुल सत्तार नावाचा माणूस तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अब्दुल सत्तारनी दुबार नावं, बोगस नावं, जवळपास पंचवीस हजार नावं हे मतदारसंघात घुसवले, बोगस मतदान करून ते निवडून आलेले. खरं म्हणलं तर माझाच विजय तिथं झालेला आहे. सर्व पक्षांनी मला पाठिंबा दिला होता आणि आत्ता मतदारसंघात काम करायचे, जनतेचे काम करायचे, सामान्याचे काम करायचे. मी बा पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.